मुंबई गोवा महामार्गावर वीर रेल्वे स्थानकाजवळ अपघात. डिझेल संपल्याने बंद असलेल्या स्कॉर्पिओ जीपला टोईंग व्हॅनची जोरदार धडक लागून झाला अपघात. अपघातात तीन जण ठार तर तीन जण जखमी. सूर्यकांत मोरे, साहिल शेलार वय वर्ष 25 आणि प्रसाद नातेकर वय वर्ष 25 सर्व राहणार कुंभाराळी, महाड अशी मृत व्यक्तींची नावे. तर समीप मिंडे वय वर्ष 35 राहणार दासगाव, सूरज नलावडे वय वर्ष 34 राहणार चांभारखिंड आणि शुभम माटळ वय वर्ष 26 शिरगाव हे जखमी झाले. मुंबई गोवा महामार्गावरून महाडकडून मुंबईला जात असताना वीर रेल्वे स्थानकाजवळ स्कॉर्पिओ जीपचा डिझेल संपल्याने गाडी बाजूला लावून सदर सहा जण गाडी शेजारी उभे असताना मागून येणाऱ्या टोईंग व्हॅनने बंद स्कॉर्पिओला जोरदार धडक दिली. टोईंग व्हॅनच्या धडकेत स्कॉर्पिओ जीप सुमारे 50 मीटर लांब उडाली गेली आणि सर्व्हिस रोडच्या पलीकडे खड्ड्यात पडली. अपघातादरम्यान स्कॉर्पिओजवळ उभे असलेल्यांना जोरदार मार लागला. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.